शेयर खूब मेन कुड़चड़ा केपे म्हणता की तुमचे किती शेयर थर्ड डिस्ट्रिक्ट जावपाक जाय ते मकाय खबर आहे तुमकाय खबर आहे आज गोय पहिली भाषे ना आता खे जाऊपाचे आ ना जाऊपाचे हे माझे हातीन ना हावे लास्ट असेंब्ली तेजे पहिली आम चालू असा मजे फॉलोअप करपाचे आज थर्ड डिस्ट्रिक्ट सीएम डिक्लेअर केल्या ही पूरी गोष्ट आता लॉजिस्टिकली आणि सगळे गोष्टी पोर डिस्ट्रिक्ट आमचे आमचे मतदारसंघात हांव आम म्हणना कुडचड्यार अशें म्हणतात आमच्या मतदारसंघात आमकां जे एमिलिटीज आसा मला दिसता नॉर्थ आनी सावथ डिस्ट्रीक्ट देखून पहिली ना म्हणल्यार कशें तुमी म्हणटले म्हणतले सुवातेर आमचे कडेन रेल्वे स्टेशनं जे डिस्ट्रिक्टा भीत असले जे जाय दुसरे जे आम्ही म्हणजे स्टँड आसा मे बी ते जावंक ना पण साऊथ गोवातले सेकंड स्टँड ते असं दुसरे जे खूप ते त्या वाटारा वेगळी तिसरी जी गोष्ट आमकडे वॉटरवे असा म्हणजे उदकाक बोटी म्हणजे योपा सारखे ढॉक असा हांव किती म्हणत की एक हॉलिस्टिक डिस्ट्रीक्ट जर गेले जर एक कुडचड्या ह्या भागात जाऊची अशी आमची सगळ्या लोकांची अपेक्षा माझी अपेक्षा आणि हॉन्ड्रेबल सी एव्हन डिसईड करून ते खरच आहे लॉजिस्टिकली हे कर अल्टीमेटली आमचे स्टँड रेल्वे स्टेशन कडेन असा त्याच्या सैडीन आमच्याकडे जागो आम्ही घेऊ शकता लोकांकडे आणि थंय डिस्ट्रिक्ट मानले जे आम्ही एस टी डिस्ट्रिक्ट म्हणतात एस टी डिस्ट्रिक्टर आमचे जे भाव जे डेव्हलप जाऊ ना त्यांना गोर्मेंटाकडे येऊक कंडक्टरकडे येऊक त्यांना बसींनी येऊ शकता डायरेक्ट बसस्टँडार देवला की पाच मिनटांना पावला थं आपण पैलन कुळ्याच्या खंच्या येले जर थं प म्हणून करून सुविधा थं असतात चौथे म्हटलं आमची हिस्ट्री जर गेले कुडचड्या वेली आम्ही जे पुर्तुगेज टायमाचे आनी जेन्ना बस ट्रान्सपोर्ट तसो गाडयो खूप कमी आशिल वाफर म्हणता असताना वाफर आहा आॉक म्हण थंय खाली जाताले आणि थंच्या सगळे वता तसे नीन सिक्सटी टूव केंद्र सरकारान बांधलेले हॉस्पिटल त्यांना एक बरे वडले हॉस्पिटल आता आम्ही मोडून ते न्यू केलं वडले गेला पण ते त्यांना ते एरियेचे सगळे वडले हॉस्पिटल हे हांव सांगता आमी सावथ गोवा पळोवपाक गेल्यार जे आमचे कुडचड्या जे खूप पहिली एक कमर्शियल कॅपिटल म्हणजे कमर्शियल कॉम्प्लेक्स म्हणून त्या एरिया भीत त्या चार तालुका भीत आणि लोक खूप जातले आणि हा काल पहिला की कोणतरी गोवा फॉरवर्डाची कोणतरी प्रशांतन स्टेटमेंट केला की काण मडगाव बरे आमका थं ना लॉजिस्टिकली ते तू किलोमीटर पहिले बाळली जंक्शन पण कुंकळे नसता पण ते काणकोणा वसपूक मडगावच्या वचपास आणि कुड्या पव कमी डिस्टन्स असा आणि आमच्या सडीन मे बी हा म्हणणा की मडगाव चड बसी असतो नो डाऊट किंवा मडगावच्या लोक कामात पण चार काणकोणच्यान खुबशे बसी आमचे कुचड्या बशाला येतात सो या सगळ्या गोष्टी पोव्या ऑनरेबल सी एम जे किती डिसिजन घेतात फेवरात असं पण मनातल्या मला कुड्यार या कुचड्या ऑफ थर्ड डिस्ट्रिक्ट लोकांना किंवा एस टी पॉप्युलेशन केपे तालुक्यात चढ असा आमच्या मतदार मतदारसंघात ऑलमोस्ट आउट ट्वेंटी ट्वेंटी नऊजंड वोटर्स साडे ऑलमोस्ट दोन्ही हिंदू आणि कॅथलीक एस टी म्हणून ऑलमोस्ट पाच हजार वोटर असतात सो हे की एस एसटी ना हे पोपा पोवार कुड्या वेले कॉन्स्टिट्युन्सीत जाऊचे व नाव जाऊचे ऑनरेबल सीएमच्या हाती असं माझ्या हातीत ना आणि लॉजिस्टिकली कसे बेनिफीट जाऊ शकता लोक स्पेशली जेव्हा म्हणतात सेंट्रल डिस्ट्रिक्ट असे हा म्हटा सेंट्रल साऊथ नॉर्थ ऑलरेडी नावं दिल्ली सेंट्रल डिस्ट्रिक्ट जात कसो बेनिफीट लोकांना जातो म्हणजे कशा लोकांक सुविधा जातल्यो कशे लोक थं येतले तर हे ये सुविधा आमच्याकडे ऑलरेडी बसस्टँड आणि रेल्वे स्टेशन हे सगळी गोष्टी त्या एरिया भीत असतात सो ऑनरेबल सी एम करतो एल्टरची मागणी आहे की केप्या जाऊचं म्हणून हा तुम्हाला समजा मागणी लोकांची खूप असं कोणाची टीका करना एटन करना, करना? <coughs> है, जे, जे, तर, है हा फक्त सांगता जे एक्झॅक्ट जे सिट्युएशन असा तर डिस्ट्रिक्टा भितर कसो हे आमकां लोकांक बेनिफिट जातले म्हणजे लोकांक तर येवपाक सुविधा न्ही लोकांक येवपाक सुविधा म्हणजे स्टँड आमच्या कुड्या सारखे सेंट्रलाइज आसा रेल्वे स्टेशन आहात आणि हे सगळे जर गेल्यार थंय पांच धा मिनटां भितर सगळे लोक बसी हो देंवले जाल्यार ऑफिसान पाव शकता रेल्वे स्टेशन देंवले जाल्यार पवपू शकता असं डिस्ट्रिक्ट उदकान फाल्यां ट्रान्सपोर्ट जसे आज रोरो फेरी करता आणि ट्रान्सपोर्टेशन फेसिलिटी आणि पाच मिनटात थंय पाव शकता सो जो सुविधा जी आसा कुडचड्या लॉजिस्टिकली इज इन अ व्हेरी गुड पोझिशन टू बी अ गुड हब अल्टीमेटली हा कोणत्या टीका करू सोदना ऑनरेबल सी एम वील टेक अ राट कॉल आणि ऑनरेबल सी एम पॉलिटिकल विचार करता एक लक्षण असा की अल्टिमेटली डिस्टन्स जे आता लोकांना सुविधा जवपां खात्री बेनिफिट जरवार लोकांक जे एस टी लोक जे आमचे माझेला सेक्शनचे लोक असा गुडमॉर्निंग आमचे जे आसा ते पावपाक जाय आणि तेजे खातीर बस ट्रान्सपोर्ट ऑर जो मिन्स ऑफ ट्रान्सपोर्ट हो बरो आणि सुशिक्षित असपाक जाय आणि आमच्या मतदारसंघान तो आसा आमचे फायर स्टेशन बरे व्हडले आसा म्हणजे डिस्ट्रिक्टा वरवीं हॉनरेबल सी एम सर आनी एक म्हणजे जे तुम्ही फाटल्या टर्मार मिनिस्टर आसताना जेट पेचेर हाडलेले ह्या दिसांनी खंय दिसच ना सर हांव तेजेर कांय उलयना बस कोणाचे उलोवप ते सारके जायना हांव म्हजें काम हांव करतां म्हज्या मतदारसंघाचें कितें आसा तें हांव पळयतां हांव एक डिस्ट्रिक्ट म्हाका दिसता एज आमदार आमचे मतदार जावपाक जाय हंड्रेड पर्सेंट पण अल्टिमेटली हॉनरेबल सी एम डिसीजन जाय जा लॉजिस्टिकली या डिस्ट्रिक्ट कसे बेनिफिट जाऊ शकता लोकांक आणि स्पेशली एस टी लोकांक जे फाटल्यानी तेजे पयली विधानसभे आणि त्याचे पहिली मिनिस्टर जाते विधानसभे दुसरं प्रश्न मांडूंक शकना तुम्ही जर वर्बिटीर माझे काढले जाल्यार मंत्री जाऊचे न्ही पहिली देखून म्हजी मागणी डिस्ट्रिक्ट जावची सो आज सी एम ती डिस्ट्री अनाऊन्स केला आणि हॉनरेबल सी एम भावना धरून म्हणजे लोकांना ना त्रास जावपाची भावना धरून हे आमच्या हो, मतदारसंघात भितर भीत जावपाक जाय हे ऑनरेबल सी एम डिसाईड करतो अरे मला समजना बिफोर मॅरेज जो असा हा जेव्हा लॉ मिनिस्टर असं सब रेजिस्टर ऑफिस माझ्या अंडर असले एक माध्यमातल्या तुमच्या माध्यमातल्या असे विचार म्हणजे मांडले किंवा आज पहिली भाषे ना आज आम्ही पळतात की जे मॅरेज कपल जाऊ सोदता ते खरी मोगान पडत आणि मोगान पडतरी पहिला मोग बरं असता लोकांना बरं दिसतं मोगान पडतरी सगळी बरी बरी दोघे हजबंड बाय गोड गोड उलय पहिलीच्या तेपार किती जाताले की, की चढशे मॅरेज आमचे अरेंज जाताल आणि आता मोगान जाता दिसतं ते आपण हो सांगता लोक माझ्या मागे टीका कर माझ्या हाव मोगान झाला लोक सो अल्टिमेटली जो गोष्टी आहात मोगान जाता त्यांना बिफोर मग सगळे रोजी पिक्चर असतं मागीर आफ्टर लग्न हे सगळे का म्हणणा की हंड्रेड पर्सेंट नॉन रेजी जाता बट ह डिफिकल्टी लाईफात येतात सो हे सगळे बिफोर लग्न जातचे पहिले कोणी तरी कौन्सिलिंग करचे असे मस्त आणि सब रजिस्टर ऑफिस जे असं आहे अ व्हेरी गुड इनिशिएटीव जे सब रजिस्टर लग्न सायन मार्गे दहा मिनटां त्यांना कपिलात थंडी येतात ती सायन मारपास थं जर बरे सारखे डेडिकेटेड कौन्सलर असा दोग जण एक दोग जण ते, ते सब बारा तालुक्यात बारा सब रेजिस्टरच्या ऑफिसर दिसा एक एक तालुक्यात कमी असलसुक आठ नऊ दिसाक लग्न असतं असे करून जर तेन्नाच तुम टायम वेस्ट करनासतना दहा मिनटां पयलीं त्यांनी बसले उलय दीस आर द थिंग्स टू बी डन वेदर इज म्हणजे तरी एक विटनस दिसता हो विटनस जो असा पेरंट्स दोगांय सायडीन पूण हो एक थर्ड पर्सन जसे गोरमेंटानं कावन्सिलर अपॉइंट केला आज कावन्सिलींग कित्याक करता काउन्सिलर किया जाता वॉट इज द मिनिंग ऑफ कौन्सिलर हे जे गोष्ट मिनटांनी एक्सप्लेन केले जर बऱ्याच पडत त्यांचे डिसिजन घेऊचे पडले असे दिसत